आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदवीधर व वाहतूक सेलच्या वतीने सन दोन हजार पंचवीस सालामध्ये निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पदवीधर सेलचे अध्यक्ष प्रदीप औटी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाहतूक सेलचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष विनोद वरखडे यांनी दिली आहे. सदर स्पर्धा ही पिंपरी चिंचवड शहर तसेच संपूर्ण पुणे जिल्ह्याकरिता आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये विविध स्पर्धा देणारे विद्यार्थी जसे U P S C, M P S सीचे विद्यार्थी, पदवीधर विद्यार्थी, शिक्षक तसेच शिक्षक तज्ज्ञ व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते तसेच शासकीय व अशा शासकीय सेवेतून निवृत्त अधिकारी हे सुद्धा आपल्या निबंध संकल्पना पाठवू शकतात. निबंधाचे विषय स्वराज्य व सुशासन, नाविन्यपूर्ण विकास योजना, रस्ता सुरक्षा व शहरी वाहतूक, शैक्षणिक संरचना आणि पद्धती, सांस्कृतिक क्रीडा व विकास, अक्षय ऊर्जा व पर्यावरण, झोपडपट्टी पुनर्वसन इत्यादी विषय असतील. तर प्रथम पन्नास स्पर्धकांना स्पर्धेतील विजेत्यांना ट्रॉफी, रोख रक्कम व प्रमाणपत्र देण्यात येईल. निबंध अथवा संकल्पना फोनद्वारे संपर्क प्रमुख यांना पोस्टाने चोवीस जानेवारी पूर्वी पाठवाव्यात. सहभागी होण्यासाठी मोबाईल क्रमांक nine seven three zero seven zero two one double zero Shri Pradeep Auti व श्री विनोद वरखडे मोबाईल क्रमांक nine three two six three five two seven two eight यावर संपर्क साधावा. पिंपरी चिंचवडहून ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, अयुब शेख, पिंपरी चिंचवड, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.